नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तुमची आतुरता संपलेली आहे. भरपूर शेतकरी मित्र जे आहेत CSC VLना म्हणजे CSC धारकांना वारंवार विचारत होते की आता पीक विमा कधी चालू होणार आहे, रब्बी पीक विमा कधी चालू होणार आहे. पेरणी तर होऊन आता भरपूर टाइम झालेला आहे, परंतु पीक विमा कधी चालू होणार आहे. परंतु हे CSC धारकांना पण माहित नव्हतं की पीक विमाची तारीख कोणती आहे, कधी चालू होणार आहे आणि चालू झाल्यानंतर थोडं प्रॉब्लेम येत होता त्यामध्ये. तर आज सुरळीत साईट चालू झालेली आहे, त्याकरता आता पीक विमा भरणं चालू झालेलं आहे. रब्बी हंगाम यामध्ये गहू असेल, ज्वारी असेल किंवा हरभरा असेल, यामध्ये पीक विमा भरणे चालू झालेले आहे. तर आता हे पीक विमा भरण्यासाठी CSC धारकांद्वारे भरपूर पीक विमा भरला जातो किंवा स्वतः काही काही जण भरतात, परंतु हे आता स्वतः भरावा का CSC मध्ये भरावा हा शेवटला मी सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटचा. तर आता पीक विमा CSC द्वारे कसा भरायचा आहे, नवीन CSC धारक आहेत त्यांना पीक विमा भरणं माहीत नसतं, तर हा व्हिडिओ बघून ते पीक विमा अगदी सोप्या पद्धतीने भरू शकणार आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण जर शेतकरी असाल तर आपल्याला CSC धारकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे मित्रांनो. तर आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे आणि जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचा आहे. तर चला व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, आपल्याला डेस्कटॉपवर आल्यानंतर आपल्याला इथं क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. कोणताही ब्राउझर ओपन करू शकता किंवा गुगल ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर आपण इथं CSC log in करायचं आहे आपल्याला, किंवा प्रधानमंत्री फसल बीमा योजना वेबसाईटवरून लॉग इन करू शकता आपण डायरेक्टली. मी इथं CSC log इनवर क्लिक करतो. लॉग इन डिजिटल सेवा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथं जे आहे अपडेट लेटर करून टाका. अपडेट लेटर केल्यानंतर इथं सर्च ऑप्शन दिसतंय, PMFBY आपल्याला सर्च करायचं आहे. तर इथं पाहू शकता स्कीम आलेली आहे PMFBY state under one scheme, म्हणजे 1 रुपयातच पीक विमा आहे रब्बीचा पण. यावर क्लिक केल्यानंतर CSC log in CSC connect या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर लोड होईना, आता पुढचं पेज ओपन झालेलं आहे. पाहू शकता ॲप्लिकेशन डाउनलोड जे ऑप्शन दिसतात आपल्याला इथं ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. मी यामध्ये जास्त टाइम घेणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. इथं आपल्याला स्टेट निवडून घ्यायचं आहे, आपलं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र आपलं निवडून घ्यायचं आहे. परंतु इथं पाहू शकता आता 2024चे 4 ऑप्शन आहेत, खरीप खरीप 2 आहेत, रब्बी रब्बी 2 आहेत. तिथं आपल्याला रब्बीचा ऑप्शन आहे, रब्बीचे 2 आहेत. तिथं प्रधानमंत्री फसल बीमा योजना weather based crop insurance scheme, तर हे दुसरं फळपीक विमा भरायचं असेल तर तुम्ही चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करू शकता. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये ज्वारी असेल, हरभरा असेल, गहू असेल, हे तिसऱ्या नंबरवर आपल्याला भरू शकता. तर तिसऱ्या नंबरचे ऑप्शन चूज करायचं आपल्याला आणि खालती सबमिट ऑप्शन दिसतं, सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इथं पाहू शकता वरती स्क्रॉल करा, पाहू शकता ते application, paid application, unpaid application, revert application, approval application, reject paid application. तर इथे बाकीचं काही आपल्याला बघायचं नाही आहे सध्या. इथं ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता वरती स्क्रॉल करा, आपण हे संपूर्ण बरोबर भरलेलं आहे. तर इथं आपल्याला बँक डिटेल भरायचे आहे. आता फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. बँक डिटेल भरायचे आहे तर आपल्याला सर्च बाय IFSC द्वारे पण आपण इथं बँक डायरेक्टली निवडू शकता. तर येसवर क्लिक करून आपल्याला IFSC माहीत असेल तर IFSC टाकून घ्या. IFSC टाकल्यानंतर डायरेक्टली संपूर्ण डिटेल इथं बँकची येणार आहे. तर इथं IFSC code माहीत नसल्यानंतर नोवर क्लिक करायचे. नोवर क्लिक केल्यानंतर इथं स्टेट आपल्याला निवडून घ्यायचं आहे. पाहू शकता IFSC code माहीत असेल तर आपल्याला हे बाकीचं निवडायची गरज नाही, परंतु तिथं IFSC code माहीत नसल्यानंतर आपलं स्टेट निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, बँकेचा निवडायचा आहे. निवडल्यानंतर इथं आपल्याला जे आहे बँक नेम निवडायचं. आता इथं बँक नेम निवडून घेतो. Parbhani district central cooperative bank LTD हे निवडून घेतो. या निवडल्यानंतर ब्रँच नेम निवडायचे. आता ब्रँच नेम, कारण या बँकेच्या खूप ब्रँच आहेत, तर इथं ब्रँच पाहू शकता. तर इथं मी ब्रँच नेम निवडून घेतो. ब्रँच नेम निवडल्यानंतर पाहू शकता IFSC इथं IFSC code automatically इथं आलेला आहे. अशा प्रकारे आपण IFSC code माहीत नसेल तर इथून निवडू शकता. तर आता वरती स्क्रॉल करायचे, इथं आता आपल्याला जे आहे अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर अकाउंट नंबर न चुकता आपल्याला अकाउंट नंबर टाकायचा आहे. अकाउंट नंबर मी टाकून घेतो. अकाउंट नंबर इथं टाकून घेतो. परत इथं कन्फर्म अकाउंट नंबर एक आपल्याला करायचा आहे. अकाउंट नंबर दोन्ही सेम आलेला पाहिजे आपल्याला. दोन्ही अकाउंट नंबर इथं टाकून घ्यायचे. अकाउंट नंबर टाकून घेतो आणि पुढचं जे स्टेप आहे ते टाकलेलं आहे. टाकल्यानंतर इथं अकाउंट होल्डर नेम एकच सिंगलच आहे. परत इथं जे आहे इथं महत्त्वाचं ऑप्शन जे आहे अकाउंट टाईप असतं. इथं कधी कधी लोन निवडतं, तर इथं लोन निवडायचं नाही आपल्याला, डायरेक्ट इथलं सेव्हिंग करून टाकायचे. सेव्हिंग केल्यानंतर इथं check bank detail and continue या ऑप्शन खालती दिसतं, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज आपल्या पुढे ओपन होणार आहे. तर पहा पुढचं पेज ओपन झालेलं आहे. वरतीच आपल्याला सारायचं आहे. वरती सारल्यानंतर पाहू शकता 2 दुसऱ्या नंबरचं पेज ओपन झाले. फार्मर डिटेल जे आहे आपल्याला इथं भरायचे आहे. फार्मर डिटेल या शेतकऱ्याच्या अगोदरच विमा भरला असेल, समजा खरीपचा मागच्या वर्षी भरलेला असेल विमा, तर त्यांची माहिती इथं ऑटोमॅटिकली येऊ शकते. जेव्हा आपण एका CSC आयडीवर त्या शेतकऱ्याचा वारंवार विमा भरत असाल तर तुमची इथं माहिती ऑटोमॅटिकली येणार आहे, किंवा नवीन आपण फॉर्म भरत असाल तर तिथं माहिती इथं येणार नाही मित्रांनो. तर इथं पाहू शकता फार्मर डिटेल इथं भरायचं आहे. नेम अस पर पासबुक, पासबुकावर जशाला तसं नाव आहे तसं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. परत इथं आधारवरला जशाला तशी स्पेलिंग आहे तशाला तशी टाकून घ्यायची. स्पेलिंग जर चुकली तर इथं आपला आधार व्हेरीफाय होणार नाही, त्याकरता स्पेलिंग इथं आपल्याला चेक करून घ्यायचे आहे. स्पेलिंग चेक केल्यानंतर इथं पाहू शकता आधार नंबर इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर माझा ऑलरेडी आलेला आहे. तर आधार नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला व्हेरीफाय ऑप्शन दिसतंय, व्हेरीफाय यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार व्हेरीफाय इथं होत आहे. तर थोडंसं लोड होईल. लोड झाल्यानंतर पाहू शकता इथं टिक लागलेले आहे, राईट क्लिक लागलेले आहे. तर आधार व्हेरीफाय झालेला आहे. संपूर्ण माहिती इथं बरोबर आहे असं इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर इथं आता रिलेशन टाईप जे आहे इथं सन ऑफ आहे, सन ऑफ निवडायचं आहे. सन ऑफ म्हणजे आपण सन ऑफ निवडलं तर आपल्याला वडिलाचं नाव रिलेटिव्हमध्ये टाकून घ्यायचं आहे. डॉटर ऑफ निवडलं असेल तरी आपल्या वडिलाचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. वाईफ ऑफ निवडलं तर आपल्या नवऱ्याचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. आणि कर्जन ऑफ म्हणजे इतर काय फॅमिली मेंबर असेल ते निवडू शकता आपण इथं. तरी आपल्याला जे आहे सन ऑफ आहे, सन ऑफ मी इथं निवडून घेतो आणि इथं त्याच्या वडिलाचं नाव इथं टाकून घेतो. वडिलाचं नाव टाकल्यानंतर इथं मोबाईल नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर इथं मी टाकून घेतो शेतकऱ्याचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर एज आहे, एज इथं आपल्याला बघायची आहे, तर एज मी इथं टाकून घेतो. एज टाकल्यानंतर मेल आहे का फिमेल आहे ते निवडून घ्यायचं आहे. कॅटेगरी निवडायची, तुमची जात कोणती आहे, OBC, ST, SC तुम्ही कोणत्यामध्ये येत असाल ते निवडून घ्यायचं आहे. माझं जनरलमध्ये येतं, जनरल निवडलेलं आहे. फार्मर कॅटेगरी कोणती आहे, ओनर, रेंटनं म्हणजे शेअर केला असेल, सेल क्रॉपर, तर इथं आपल्याला कोणता ऑप्शन आहे ते इथं मराठीमध्ये सांगतो. ओनर म्हणजे तुम्ही स्वतः मालक असाल, रेंट म्हणजे ते ठोक्याने केलं असेल, ठोक्याने दुसऱ्याने आपण केली असेल जमीन, किंवा शेअर क्रॉपर म्हणजे बटाईने म्हणजे अर्धे अर्धी केली असेल तर तुम्हाला इथं ओनरच येणार आहे. कारण बटाईने जरी केली तर काही काही गावामध्ये जास्त करून ठोक्याने जरी घेतली असेल तरी पण मालक, जमीन मालकच विमा भरत असतो. तर इथं ओनर केलेला आहे. ओनर केला फार्मर टाईप आहे. फार्मर टाईप इथं आपल्याला जे आहे स्मॉल निवडून घ्यायचं आहे. तुमचं जर 2-3 हेक्टरचे जास्त असेल अदरवर तुम्ही सिलेक्ट करू शकता. जास्त करून इथं स्मॉल निवडून घ्यायचं आहे. स्मॉलवर सिलेक्ट केलेला आहे. स्मॉल सिलेक्ट केल्यानंतर आता वरती स्क्रॉल करतो. आता पाहू शकता ॲड्रेस भरायचा आहे, आपला राहता ॲड्रेस भरायचा आहे. तिथं स्टेट निवडून घ्या, डिस्ट्रिक्ट निवडून घ्या, सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका जिल्हा निवडून घ्या, गाव निवडून घ्या. इथं ॲड्रेस संपूर्ण माहिती इथं टाकून घ्यायची आहे आपल्याला. परत इथं पिनकोड एक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर आता आपली राहती ॲड्रेस जिथं राहतात तेच ॲड्रेस इथं तुम्हाला टाकायचा आहे. आता इथं नॉमिनी डिटेल्स, तर इथं पाहू शकता नॉमिनी तुम्हाला कोणता द्यायचा असेल तर नॉमिनी देऊ शकता, म्हणजे वारसदार द्यायचा असेल तर इथं देऊ शकता पीक विम्याला. इथं आता डिक्लेअर नॉमिनी मला करायचं आहे तर या बॉक्सवर क्लिक करून इथं नॉमिनी डायरेक्टली डिक्लेअर करू शकता. परत इथे सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. तर पुढचं पेज आता तिसरं पेज आपल्या पुढे ओपन होणार आहे. वरती स्क्रॉल करतो, पाहू शकता तिसरं पेज ओपन झालेलं आहे. क्रॉप डिटेल ओपन झालेली आहे. तर इथं आपल्याला पाहू शकता इथं स्टेट ऑटोमॅटिकली निवडण्यात आलेलं आहे. आता जिथं आपली शेतजमीन आहे ते आपल्याला इथं जिल्हा निवडायचा आहे. तर मी जिल्हा निवडतो, तालुका निवडून घ्यायचा आपल्याला. परत इथं रिन्यू सर्कल निवडायचं आहे. सर्कल कोणता असेल तुमचा निवडून घ्या. सर्कल निवडण्यात इथं आपल्याला ग्रामपंचायत निवडायची आहे. ग्रामपंचायत इथं निवडली आहे. ग्रामपंचायतमध्ये पण आपले 2-3 गावं असतील तर ते गावं इथं आपले पुढे समोर येणार आहेत विलेज. तर इथं मी माझ्या गावाचं नाव निवडलं. गावाचं नाव निवडल्यानंतर इथं पाहू शकता आता मिक्स क्रॉपिंग आहे. मिक्स क्रॉपिंग तर सध्या कामी येणार नाही आहे. मिक्स क्रॉपिंग करायची असेल तर तुम्हाला इथं 2-3 पिकं जर एकाच क्षेत्रामध्ये घेतले असतील, एकाच एकरभर तुमच्याजवळ जर जमीन असेल त्यामध्ये 2-3 पिकं घेतली असेल तर मिक्स क्रॉपिंग तुम्ही करू शकता. पण इथे मी मिक्स क्रॉपिंग सध्या ह्या शेतकऱ्याचे नाही आहे, तर मी काढून टाकतो. काढल्यानंतर इथं पाहू शकता आता क्रॉप आहे, तर इथं क्रॉप आपल्याला निवडून घ्यायचं आहे. कशाचा विमा आपल्याला इथं भरायचा आहे, इथं जे आहे ज्वार असेल, गहू असेल किंवा चणा असेल, तिथे मी हरभऱ्याचा भरायचा आहे. तर चणावर क्लिक करतो. चणावर क्लिक केल्यानंतर इथं सोईंग डेट म्हणजे आता पेरलेली तारीख, तर पेरण्याची तारीख तिथं आपल्याला टाकून घ्यायची आहे. तुम्ही कधी पेरणी केलेली आहे, पेरणी तारीख टाकल्यानंतर ओनरशिप आहे तिथं तुमचं कोणतं येतं यामध्ये निवडून घ्यायचं. तुम्हाला रेंटने घेतले असेल, शेअर क्रॉपर घेतले असेल तर इथं ओनर येणार आहे. ओनरशिप कोणती आहे तुमची निवडून घ्या. इथं ओनरच आहे शेतकरी. ओनर निवडून तिथं आपल्याला सर्वे नंबर टाकून घ्यायचा आहे. जो कोणता तुमचा गट नंबर आहे तो गट नंबर टाकायचा आहे. इथं खाता नंबर टाकायचा आहे. खाता नंबर जो कोणता आहे आपला सातबारावर चेक करायचा आहे. खाता नंबर टाकल्यानंतर आता इथं व्हेरीफाय करायचं आहे. तर आपल्याला व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक करतो. व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता शेतकऱ्याची माहिती इथं आलेली आहे. वैयक्तिक खातेदार आहे, इथं सामायिक असेल तर सामायिक येईल, अशा प्रकारे इथं येऊन जाणार आहे. तिथं पहा गट नंबर बरोबर आहे का, सर्वे नंबर बरोबर आहे का, आपला एक चेक करून घ्यायचा. खाते नंबर बरोबर आहे का, नाव इथं शेतकऱ्याचं आलेलं आहे, टोटल एरिया जे आहे एवढाच आहे का एक चेक करायचं. आणि इथं गोल ऑप्शन बॉक्स दिसतं, यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथं विचारते व्ह्यू ऑलरेडी इन्शुरन्स आहे का, इथं आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता इथं नाही ऑप्शन, अगोदर विमा भरलेला यांनी नाही आहे, तर इथं हे चेक करून पण घेऊ शकता आपण. तर इथं आता आपल्याला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर क्षेत्र आलेलं आहे. आता या क्षेत्रामध्ये तुम्हाला जर पूर्ण क्षेत्र आलेलं आहे, आता यामध्ये जर तुम्हाला अर्धा अर्धा करायचं असेल तर दोन दोन वेळेस तुम्हाला विमा भरायचा असेल तर तुम्ही इथं अर्धा अर्धा करू शकता. आता हे पूर्ण क्षेत्र मी इथं निवडलेलं आहे, तर यामध्ये पूर्ण क्षेत्राचा हरभऱ्याचाच विमा भरायचा आहे. तर निवडल्यानंतर इथं add crop on survey number for insurance यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता संपूर्ण माहिती आपण जी वरी भरलेली आहे ती फिल केलेली आहे, ती माहिती इथं आलेली आहे. सगळं आहे, टोटल प्रीमियम आहे, फार्मर शेअर किती झालेला आहे, संपूर्ण माहिती इथं आलेली आहे. तर अशा प्रकारे इथं ऑप्शन आलेला आहे. तर आता तुम्हाला अजून कोण्या गावामध्ये जमीन विमा जर भरायचा असेल तर तुम्ही इथं सिलेक्ट करून जशाल तसं, जसं आपण आता सिलेक्ट केलं तशाल तसं सिलेक्ट कर हे माहिती भरून आपण परत एकदा ॲड क्रॉप सर्वे नंबर हे करून आणखीन जेवढी माहिती भरायची तुम्हाला जितक्या पॉलिसी तयार करायच्या तेवढ्या इथं करू शकणार आहे. तर मला एकच पॉलिसी तयार करायची आहे. आणि भरपूर जण विचारतात की एका पावतीवर दुसऱ्या गावची म्हणजे 2 शिवारातली जमीन जोडू शकता का? हा, जोडू शकता, परंतु इथं 2 पावत्या काढल्या तरी हरकत नाही, तुम्हाला 2 वेळेस विमा भरायचा 2 शिवारात जर जमीन असेल तर. अशा प्रकारे हे ऑप्शन निवडलेलं आहे, माहिती इथं निवडलेली आहे. तर आपल्याला चौथ्या नंबरचं ऑप्शन काय आहे, ॲप्लिकेशन डॉक्युमेंट. आता ॲप्लिकेशन इथं आपल्याला पहिल्यांदा पासबुकवर चूज फाईलवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं पासबुक निवडायचं आहे. पासबुक निवडल्यानंतर आपल्याला अपलोड ऑप्शन दिसते समोर, अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथं पाहू शकता डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली झालेला आहे. Upload your land record choose फाईलवर click करायचं आहे आणि इथं आपल्याला लँड रेकॉर्ड सातबारा आपल्याला डिजिटली सातबारा इथं अपलोड करायचा आहे. फ्यू फॉर ओनलीचे सातबारा इथं टाकू नका, कधी यांचा नियम चेंज होईल ते इथं सांगता येत नाही. त्याकरता आपल्याला डॉक्युमेंट बरोबर अपलोड करायचे आहे. तिथं जे सातबारा अपलोड केल्यानंतर सोईंग सर्टिफिकेट आपल्याला पीक बाबतचा स्वयं घोषणापत्र इथं आपल्याला अपलोड करायचं आहे. याचा नमुना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. यावर क्लिक करून आपण चूज केल्यानंतर इथं अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड सक्सेसफुली झालेला आहे. झाल्यानंतर इथं पाहू शकता मित्रांनो, आता जे आहे चौथ्या नंबरचं डॉक्युमेंट काय आहे, इथं आपल्याला टेंट सर्टिफिकेट जे आहे आपल्याला इथं अपलोड करायचं नाही आहे. हे जर स्वतः ओनर असेल तर इथं आपल्याला चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर काहीच करायची गरज नाही आहे, किंवा भाड्याने किंवा बटीने केलं असेल तर यामध्ये आपल्याला द्यावा लागणार आहे. याचा पण मी नमुना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते पण इथं तुम्ही अपलोड करू शकता. हे डॉक्युमेंट निवडलेले आहेत. आता आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले आहेत. आता आपल्याला वरती स्क्रॉल करायचे आणि इथं प्रिव्ह्यू ऑप्शन दिसतं, यावर क्लिक करायचं आहे. आता एकदा संपूर्ण माहिती आपल्याला चेक करून घ्यायची आहे. वरती स्क्रॉल करून बँक अकाउंट बरोबर आहे का, संपूर्ण माहिती इथं बरोबर आहे का, स्पेलिंग बरोबर आहे का, मोबाईल नंबर बरोबर आहे का, जेंडर हे बरोबर आहे का, संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची आहे. परत इथं चेक केल्यानंतर वरती स्क्रॉल करायचं, पहा इथं माहिती डॉक्युमेंट पूर्णपणे अपलोड झालेत का, व्यवस्थितरित्या झालेत का, यावर क्लिक करून आपण डॉक्युमेंट पण इथं चेक करून घेऊ शकता. तर इथं आपल्याला सबमिट ऑप्शन दिसतं, खालती सबमिट बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्या पुढे ओपन झालेलं आहे. इथं बघू शकता पॉलिसी ID आलेली आहे, अकाउंट नंबर आलेला आहे, फार्मर शेअर किती आहे, टोटल एरिया किती आहे, ब्रँच नेम आहे, क्रॉप नेम आहे, तुम्ही कोणत्या कशाचा विमा भरत आहे ती इथं आलेला आहे. आता इथं दोन ऑप्शन आहेत, पे लेटर आणि मेक पेमेंट. तुम्हाला लगेच इथं याचं पेमेंट करायचं असेल तर मेक पेमेंटवर क्लिक करू शकता किंवा पे लेटर म्हणजे तुम्हाला काही चेंज करायचं असेल नंतर किंवा नंतर तुम्हाला याचं पेमेंट करायचं असेल तर करू शकता. तिथं मेक पेमेंटवर ऑप्शन आहे, तर मेक पेमेंट मला करून घ्यायचं, तर मेक पेमेंटवर क्लिक करतो. मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर पाहू शकता CSC ID आपली ओपन झालेली आहे. इथं पासवर्ड विचारते, आपला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर इथं वॅलेट पिन विचारणार आहे, तर आपला CSC IDचा वॅलेट पिन इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. वॅलेट पिन टाकल्यानंतर मित्रांनो पे यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता पेमेंट सक्सेसफुली झालेला आहे. 1 रुपया आपल्या वॅलेटमधून कटलेला आहे. तर वॅलेटला कटलेला आहे. आपल्याला डबल ॲप्लिकेशन करायचे असेल तर गो न्यू ॲप्लिकेशनवर क्लिक करू शकता. आता ही जी आपण पॉलिसी भरलेली आहे त्याची प्रिंट काढायची आपल्याला शेतकऱ्याला देण्यासाठी, तर या प्रिंटवर क्लिक करतो.
प्रिंटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता पावती आपल्या पुढे ओपन झालेली आहे. तर इथं आपल्याला कंट्रोल क्लिक करून आपल्याला इथं पावती काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता पावती काढल्यानंतर इथं पहिल्यांदा ब्लँक दाखवण्यात आलेले आहे. तर आता दुसऱ्या नंबरची पावती आहे, ही संपूर्ण 2-3 पावत्या येतात. तर आपल्याला जर महत्त्वाची पावती कोणती आहे, ही दुसऱ्या नंबरची पावती, ही पावती आपल्याला शेतकऱ्याला प्रिंट करून द्यायची आहे. अशा प्रकारे पावती येईल. तर आता इथं जे आहे प्रिंट टाकतो मी, प्रिंट 2 नंबरचं सिलेक्ट केलं आहे, आता प्रिंट इथं देणार आहे. तर अशा प्रकारे ही प्रिंट येऊन जाणार आहे मित्रांनो. मी इथं जे आहे प्रिंटर चालू केलं नव्हतं, तर इथं प्रिंट अशा प्रकारे येऊन जाईल. अशा प्रकारे आपण ही पावती आपल्या शेतकऱ्यांना नक्की द्यायची आहे. पावती दिल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे पाहू शकता पावती येईल, अशी पावती आपल्या शेतकऱ्याला द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण रब्बी हंगामचा किंवा इतर कोणता पीक विमा भरू शकता मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.